SBI शाखा अचलपूर कॅम्प सिव्हिल लाईन Paratwada येथील शाखेत लाडकी बहीण योजना लागू झाली तेव्हापासून लाभार्थी महिलांची चिक्कार गर्दी पाहायला मिळत आहे. परंतु कोणत्याही प्रकारचे नियोजन बँक प्रशासनाने केलेले आढळून येत नाही. काउंटर नंबर 1 पासून बाहेरच्या चॅनल गेटपर्यंत महिलांची लाईन दररोज लागलेली असते. असं 10 ते 12 दिवसांपासून चालू आहे. स्टेट बँकेच्या परतवाडा शहरात 2 शाखा आहेत. या शाखेतील कर्मचारी त्या शाखेत पाठवतात तर त्या शाखेतील कर्मचारी या शाखेत फक्त eKYCचा प्रॉब्लेम आहे असं महिलांना सांगण्यात आलं आहे. काही महिलांचं स्टेट बँकेच्या दोन्ही शाखांमध्ये अकाउंट असल्याने दोन्ही खात्यांना आधार कार्ड लिंक असल्याचं कर्मचारी सांगतात. दोन्ही खात्यांपैकी एका खात्यांची आधार लिंक कमी करा. दोन्ही शाखांमधील अंतर 3 ते 4 किलोमीटर आहे. महिलांना सांगण्यात येणारे इंग्रजी शब्दप्रयोग लक्षात न आल्याने महिला अगदी मेटाकुटीला आल्या आहेत. कर्मचारी महिलांना योग्य वागणूक देत नाहीत. त्यावर अजून मजेशीर गोष्ट म्हणजे बँकेच्या सुरक्षेसाठी नेमलेले सुरक्षा रक्षक आपलं काम सोडून बँक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसारखे वागत आहेत. काही सुरक्षा रक्षक आवक जावक वर बसून अर्ज घेऊन येणाऱ्या सामान्य नागरिक ग्राहकांना बँकेचे नियम समजावून सांगत आहेत, तर काही ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना धमकावत होते. चला बाहेर निघा, आता 4 वाजले आहेत, बँक बंद झाली आहे, चला लवकर, अशी परिस्थिती स्टेट बँक सिव्हिल लाईन Paratwada येथील शाखेत चालू आहे. लाडक्या बहिणीच्या गर्दीमुळे बँकेतील इतर कामावरही ताण येत आहे. काही महिलांनी त्यांच्या खात्याची eKYC 15 दिवस आधी करूनही त्यांचं खाते 15 दिवसानंतरही अपडेट होत नाही. अशी परिस्थिती असताना सुद्धा एकही स्थानिक जनप्रतिनिधी, समाजसेवक, NGO या बाबतीत लाडक्या बहिणीला दिलासा देण्यासाठी बँकेकडे फिरकूनही पाहत नाही. लाडक्या बहिणी अक्षरशः रडकुंडीला आल्या आहेत. Santosh Bhalerao, the sting operation news, Paratwada.